म्हणतो त्याने ते हे चालू केल्यानंतर त्याने अं, चावी लावल्यानंतर त्याचं हे चालू झालं होतं का लाईट वगैरे गाडीची
अरे चावी
हा झालं
हा
नाही लावली त्याने
डुप्लिकेट
ते काय तिथं दिसलं ना.
तेच ना
लावली डुप्लिकेट चावी
पाच मिनिटात बनवायला किती वेळ लागतो तसा?
ते ना त्याचे मित्र तसे नालायक आहेत ना ते त्यांनी दिवस दिवस गाडी याची घेऊन जाते त्याची चावी म्हणून घेतली असेल तर काय?
डुप्लिकेट घेतली
माझ गाडी कोणाची आहे ती?
हा.
पिक्चर लावला असेल कोणीतरी हा
किती नऊ नऊ साडे नऊचा कसं आहे
नऊ चौतीस हे बघ आला बघ हो, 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 इकडे अलिबाबा चाळीस चोरच होतो तो. अरे
अय गो गो हो फुल लोडेड आलंय हो.
ए तो इकडून आलाय काय ए गाडी बसलाय नाही बसलाय पाहिला मला
डायरेक्ट बसला बघ ना कसा बसला बघ ना आणि त्याने त्याला माहिती आहे इकडे कॅमेरा वाटतं ते बघ ना टोपी बघ ना आहे का
हेल्मेट आहे
आहे का
चावी लावली
चावी.
लागत नाही चावी बघ चावी लागत नाही हा आता लागत
डुप्लिकेट चावी असणार लागत नाही म्हटल्यानंतर नाही का?
नाही ना मग ते हे कसं काय झालं
अय्या हँग हँग.
गेला का थिएटर?
कारण
बोल. काय का
मित्रा काय आलं
का नाही काल आम्ही पिक्चरला आलो होतो इथं.
हा
अं, तर अं, रात्री साडेनऊच्या सुमारास गाडी चोरीला गेली ना आर वन फाय.
अच्छा जी आता आपण व्हिडिओ मध्ये पाहिली ती गाडी कोणाची गाडी आहे ती
हा हा तेच तेच. ते मित्र आहे माझा अर्जुन माठे म्हणून त्याची गाडी चोरीला गेली.
अच्छा मग तू कुठे आहे आता अर्जुन माठे
तो गाडी शोधतोय मग त्याला पोलिसांनी सांगितलं ना चोवीस तास शोधायला लागते गाडी म्हणून.
अच्छा.
तर इकडे तिकडे शोधतोय तो आता.
मग कंप्लेंट वगैरे घेतली का पोलीस स्टेशनला
कंप्लेंट फक्त नाव वगैरे लिहून घेतले ते बोलले दहा वाजता या आणि काय असेल ते आपण करू नाही का.
हां. ओके एकदम धूम स्टाईलने चोरी झालेली आहे तुम्हाला कोणावरती डाऊट वगैरे आहे का हा
हम्म. हा ना एकदम होम स्टाईलने झालेली. डाऊट म्हणजे आता पर काय होतं पूर्ण एकदम तयारीने झाला होता तो.
अच्छा दिसतच नाही चेहरा वगैरे ना हेल्मेट वगैरे घालूनच गेलाय नाही का हा साधारण त्या गाडीची प्राइस काय आहे
हा. हो. गाडीची प्राइस अडीच लाख रुपये आहे.
अच्छा
टी शर्ट कसं आहे
लोन वगैरे करून आता ती गेली तीन सव्वा तीन पर्यंत.
गाडीचे कागदपत्र पूर्ण आहेत पण तरीही अशी चोरी होणं आणि एकदम साडेनऊ वाजताच हा तुम्ही गाडी नऊच्या आसपास लावली असेल साडेनऊ वाजता चोरी झाली आहे
हा. कोणतरी नजर ठेवून गाडी नेली असणार आहे बरोबर.
अच्छा चालते मग आता शोधाशोध सुरू आहे ना?
हो.